नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विठ्ठल गायकवाड. आज आपण मकाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. हे मकाचा प्लॉट आहे सुपलाम 909 या कंपनीची मका ह्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही मकाचं सलग चौथं पीक आहे, तरीसुद्धा ही मका चांगली आली. आपण बघतोय ह्याची उगवण क्षमता चांगली आहे, ताटाचा पेरा मोठा आहे, हाईट चांगली आहे, पानं रुंद आहेत. आणि ह्या मकेचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ही मका मुरघासासाठी अत्यंत उपयोगी वाण आहे. सुपलाम 909 ह्या मकेचं मुरघास एकरी 28 ते 30 टनापर्यंत मुरघास होतो आहे. आणि उत्पन्न शेतकऱ्यांना उत्पन्न घ्यायचं झालं तर ह्या मकेचं उत्पन्न आपल्याला मिळतं आहे 25 ते 27 क्विंटलपर्यंत. तरी सर्व शेतकरी बंधूंनी ही मका लागवड करण्यासाठी काय अडचण नाही. मुरघास असू द्यात किंवा उत्पन्न असू द्यात, आपल्याकडे ह्या वर्षी पशुधन जास्त झालेलं आहे, त्यामुळे आपल्याकडचा शेतकरी वर्ग सगळा मुरघासाकडे वळालेला आहे. तरी त्या शेतकरी बंधूंनी मुरघासासाठी ही मका लावायला काय अडचण नाही आणि ही मका आपल्या जवळच्या कोणत्याही दुकानामध्ये उपलब्ध होईल.